नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आईकडे बाबांना म्हणतायत, खूप छान झाली हा आजची डेट. तर बाबा म्हणतात खरं आहे. तर आई म्हणतात चांगल्या गोष्टींना अशा पटकनच संपून जातात. मला तर असं वाटत होतं की वेळच संपू नये. तर बाबा म्हणतात शुभा असं म्हणून, आणि मग दोघं एकमेकांच्या नजरेत हरवल्यात. तर आई म्हणतात आजचा दिवस आयुष्यात मी कधीच विसरणार नाही. तर बाबा म्हणतात शुभा, अधूनमधून आपण असं डेटवर जायला हवं ना गं. तर आई पण हसून म्हणतात खरंच. तर बाबा म्हणतात आईंना तुला छान वाटलं ना? तर आई म्हणतात छान वाटलं, खरं सांगू स्पर्धा जिंकल्यावरती मला जेवढा आनंद झाला असेल ना त्याच्यापेक्षा जास्त आनंद मला तुमच्याबरोबर वेळ घालवून झाला. तर बाबा म्हणतात आ मला तेवढंच हवं होतं, तू आनंदी राहायला हवंस, बाकी मला काहीही नको असं म्हणतात. आणि मग आई बाबांकडे बघून हसतायत. आणि प्रेक्षकांनो बाबा चला म्हणून तिकडच्या दाराने येत असतात. तर आई म्हणतात अहो तुम्ही त्या भागात चाललात? तर बाबा म्हणतात हां म्हणजे मी अजून त्या भागात राहतो ना. तर आई म्हणतात अहो पण तुम्ही तिथे आपल्या भागात राहायला येणार नाही का? तर बाबा म्हणतात आपल्या भागात? शुभा अगं अख्खं घर आपलं आहे. तर आई पण म्हणतात हो खरं आहे. तर बाबा म्हणतात शुभा तुला असं वाटतंय ना की ही ती भिंत आपल्यामध्ये येते, तर ती भिंत तिथे असता कामा नये. आई म्हणतात हो म्हणजे मलाही तेव्हा पटलं नव्हतं ते सगळं, पण तेव्हा दुसरा काही पर्यायच नव्हता माझ्यासमोर. तर बाबा म्हणतात नाही नाही ते ठीक आहे, मी काही तक्रार करत नाहीये, पण हे बघ बऱ्याच गोष्टी आहेत त्या तुला पटत नव्हत्या तरी तू केल्यास, केवळ मनाच्या मुलांच्या प्रेमाखातर, मला माहिती आहे ना. तर आई म्हणतात मग मी आत्ता काय करू, म्हणजे जोपर्यंत ती भिंतमध्ये आहे तोपर्यंत तुम्ही येणार नाही का, असं आई विचारतात बाबांना. तर बाबा स्पष्टपणे सांगतायत नाही येणार आणि म्हणतात माझी खात्री आहे एक ना एक दिवस ती भिंत तू पाडशील आणि त्या दिवसाची मी वाट बघतोय. तर बाबांकडे आई अशा की आशेनं बघतायत. बाबा पुढे म्हणतात तू करू शकतेस शुभा, आज तरी तुला खात्री पटली असेल की एखादी गोष्ट तू ठरवलीस की तू नक्की करू शकशील. आपल्या घरात आपल्या दोघांमध्ये येणारी जी भिंत आहे ना ती तूच पाडू शकतेस असं म्हणतात आणि तिकडनं आपल्या भागात जातात. तर आई मात्र विचार करत तिथेच उभ्या आहेत. आता प्रेक्षकांना हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे की आई आता भिंत पाडण्यासाठी काय करतात ते. तर आता बघा हा आई घरात आल्यात आणि घरात कुठे कोणीच नाही आहे, घरातले गेले कुठे सगळे? तर बाबा पण विचारतायत कुठे गेले सगळे, तर कोणीच दिसत नाहीये. बघा ना एकदम शांत शांत दिसतंय घर. आणि तोपर्यंत कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणत समीर, स्वीटी, शमिका, आत्या आणि सीमा सगळे येत आहेत. आणि मग शमिकाच्या हातामध्ये केक आहे. तर आई विचारतात अगं काय काय आहे हे सगळं? तर समीर म्हणतो अगं काय हे आई, काय म्हणून काय विचारतेस, एवढी मोठी स्पर्धा जिंकलीस तू, असं म्हणत समीर ओरडतो. तर त्याच्यानंतर शमिका म्हणते hip hip hooray, hip hip hooray, hip hip hooray. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात अरे हो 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 किती कौतुक कराल. तर शमिका म्हणते आम्ही थकेपर्यंत. तर आई म्हणतात आणि काय हे केक वगैरे कशाला?
आणि मग प्रेक्षकांना इकडे बाबा या इकडे चला चला, तर मावशी केक काप असं शमिका सांगते. सीमाचा आणि आत्याबाईंचा चेहरा बघा कसा झाला आईचा जे काही कौतुक चाललंय ते बघून. तर प्रेक्षकांनो शमिका म्हणते मावशी तू जिंकली स्पर्धा, केक काप. तर आई म्हणतात अहो तुम्ही येता का इकडे? तर बाबा म्हणतात अगं नको मी आहे ना इथेच, तू काप केक काप. तर प्रेक्षकांनो आई ना इथे छान केक वगैरे कापतात, सगळेजण टाळ्या वगैरे वाजवतात, इथे छान कौतुक चाललंय बरं काहींचं. मग आई पहिला आपला केकचा घास जो काही आहे तो बाबांना भरवतात, अहो घ्या असं म्हणून. तर बाबा म्हणतात नाही नाही आधी तू, असं म्हणत बाबांनी आईला केक भरवला आता. आणि मग त्याच्यानंतर ना प्रेक्षकांनो बाबा स्वतः केक खातात, आई पण केक खातात आणि म्हणतात खूप छान आहे हा केक असं म्हणून. आणि मग ना स्वीटीला केक भरवतात, त्याच्यानंतर इकडे शमिकाला केक भरवतात, असं सगळ्यांना केक भरवायचा कार्यक्रम सुरू आहे बरं का. आणि मग प्रेक्षकांनो मजा बघा, सीमाला केक देताना सीमा केकचा तुकडा हाताने घेते आणि म्हणते कॉंग्रॅच्युलेशन्स आई, तुम्ही एवढी कठीण स्पर्धा जिंकलीत. आणि मग कशी बोलते बघा सीमा आणि म्हणते काय, तर मी माझ्या ऑफिसमध्ये सांगितलं सगळ्यांना, तर सगळे काय म्हणाले माहितीये का, तर आम्ही तुमच्या घरी जेवायला येतो म्हणून. तर आई पण म्हणतात हा मग बोलव ना सगळ्यांना, छान मस्त बेत करूया ना आपण, असं म्हणत ना प्रेक्षकांनो सीमाला आई सांगतात. आणि मग सीमा म्हणते आई मी तुम्हाला प्रॉमिस करते की तुमचा हा आनंद मी जास्त वेळ टिकू देणार नाही असं म्हणून. आणि प्रेक्षकांनो सीमा आईंकडे कशी बघतीये बघा, आजच्या दिवशी तरी गप राहणार. तर आत्याबाई सीमाकडे बघून काय म्हणतात, कसली बदमाश आहे ही सीमा, कुणाचा विश्वासच बसणार नाही, शुभाला खाली खेचायचा प्रयत्न करते. आणि मग प्रेक्षकांनो आई इकडे केक कापत असतात, तर इकडे आत्याबाईंच्या मनात विचार काय सांगा, अरे हा केक मला मिळणार आहे की नाही, डायबिटीसमुळे मला केक मागता पण येणार नाही. आणि मग आता प्रेक्षकांना बघा आत्याबाईंना केक मिळतोय का नाही ते, कारण समीर इथे विचारतो आई तू केक का नाही भरवलास ग आत्याला असं म्हणून ना मुद्दामून. तर आई म्हणतात आ ओहो हे काय, तर आत्या म्हणतात नको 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 मला डायबिटीस आहे, मला काय मारायचा विचार आहे का तुझा असं म्हणतात. आणि मग सगळेजण हसतात बरं का आत्याबाईंच्या ह्याच्यावर. तर समीर म्हणतो अगं एवढासा केक खाऊन काय होणार आहे तुला. आणि मग समीर तो स्वतः केक घेतो हातात तुकडा आणि मग आत्याला भरवत असतो. तर आत्याबाई म्हणतात समीर आता तू म्हणतोयस म्हणून मी खाते. आणि मग कशा खातात बघा आणि म्हणतात नाही तर मी खाल्ला नसता असं म्हणतात. आणि आदाशासारखा केक खातात बघा आणि सगळेजण कौतुकाने हसतात अशी मजा करत. तर आई लगेच आत्याबाई म्हणतात पण शुभा तू स्पर्धा कशी काय जिंकलीस ग, ह्या आत्याबाईंच्या टोमणेपणाला संपतच नाहीये. पण बघा आता आत्याबाई पुढे म्हणतात की नाही म्हणजे घरात अगदी वेंधळेपणा करतेस तू आणि तूच ती स्पर्धा कशी काय जिंकलीस असं लगेच बोलतात. पण लगेच म्हणतात नाही बाई मला आनंदच आहे, माझी भावजय ना एवढी मोठी स्पर्धा जिंकली. तर समीर म्हणतो आत्या आई बघ ना ती एवढी मोठी स्पर्धा जिंकली, तू एवढी मोठी आहेस आणि एवढ्याशा केकने ना तुला काही होणार नाही, तू खा ना केक खा. तर लगेच आत्याबाई म्हणतात तू ना लहान मुलासारखा करतोयस, अगदी समीरना केक परत परत भरवतो. आणि मग प्रेक्षकांना असं छान वातावरण झालंय बरं का. समीरनं जरासं उत्तर दिलेलं आहे आत्याबाईंना.
तर तेवढ्यामध्ये स्वीटी म्हणते की आई हा केक तर ना बाहेरून आणलेला आहे, पण मी ना तुमच्यासाठी काहीतरी केलंय घरी, थांबा आत्ता आणते असं म्हणत ना प्रेक्षकांनो स्वीटी आतमध्ये जाते. तर आई कौतुकाने बघतायत स्वीटीकडे. तर एवढ्यात ना आत्याबाई सीमाच्या कानात खुसूरफुसूर करतायत. त्या म्हणतात सीमाला, सीमा बघ ही स्वीटी कशी शुभाच्या पुढे पुढे करतेय, तर आणि मैने बनाया तुमने बनाया करत. तर सीमा म्हणते करू दे ना, हे बघा पण मी जे करतेय ते करणार आहे का ती? तर आत्याबाई म्हणतात नाही. तर सीमा म्हणते मग असं या दोघींची खुसूरफुसूर चालली. तर समीर म्हणतो येतंय येतंय अजून येतंय काहीतरी. तोपर्यंत स्वीटी आली आता हातामध्ये शिऱ्याचा ट्रे घेऊन आणि म्हणते आई आज तुमच्यासाठी स्पेशल आणि तुमच्या आवडीचा केशरी शिरा केलाय मी, हे घ्या असं म्हणत. बाबा पण कौतुकाने बघत असतात. तर आईनी वाटी घेतल्यानंतर ना अगं दे गं सगळ्यांना असं म्हणत आई म्हणतात. तर स्वीटी म्हणते आधी आधी कसा झालाय ते सांगा. तर लगेच आई म्हणतात खूप छान झालाय स्वीटी खरंच असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी काय म्हणते बघा, आई आपिसी तो सिक्का है असं म्हणून. आणि आता तर लगेच आत्याबाई म्हणतात बघू बघू. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटी सगळ्यांना इथे शिरा देते, आत्याबाईंना, सीमाला, शमिकाला, बाबांना सगळ्यांना देते बरं का. आणि आता आत्याबाई आहेत त्या त्या कशाला गप्प बसेल, त्या लगेच कशा म्हणतात बघा, साखर एकदम कमीच आहे ग बाई असं म्हणतात बरं का. कारण इकडे आई सांगत असतात खूप छान केलाय बरं का स्वीटीने शिरा असं म्हणून. तर आत्याबाईंचं हे म्हणणं ऐकल्यानंतर समीर लगेच कसा म्हणतो बघा, तू केकच खा ना. मग आत्या समीरकडे बघत राहतात. तर समीर म्हणतो नाही नाही केकमध्ये कसा गोडवा आहे ना, तुझ्या तोंडात कसे गोड गोड शब्द येतील असं म्हणतात. आणि मग सगळेजण बाकीचे हसतात बरं का. आणि आता लगेच आत्याबाई म्हणतात म्हणजे मी कडू बोलते असं म्हणून ओरडत असतात. तो समीर म्हणतो छे कोण कडू बोलतं, तू गोडच बोलतेस ग, पण केक खाऊन आणखीन गोड बोलशील असं समीर म्हणतो इकडे. आणि बाकी सगळे इथे हळूहळू हसतात. आणि मग आत्याबाई म्हणतात तुझे टोमणे कळतात मला बरं का समीर. आता तेवढ्यात ना आई बोलायला सुरू करतात. आई किती इमोशनल झाल्यात बघा. आई म्हणतात खरंच तुम्ही बाहेर किती यश मिळवलं, तुम्ही शेवटी घरीच येता असं म्हणतात आई. आणि मग सगळेजण आईंकडे बघायला लागतात आणि आई बघ म्हणतात घर बनतं ते घरातल्या माणसांनी बनतं, तुम्ही केलेलं कौतुक ना माझ्या यशाला आणखीन सोन्याची झळाळी देतं असं म्हणत ना आई बोलायला चालू करतात. तर प्रेक्षकांना समीर कौतुकाने आईंकडे बघतोय. तर इकडे ना सीमा आणि आत्याबाई दोघी एकमेकींकडे बघत ना तोंड वाकडी करतायत. तर आई म्हणतात तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आणि मनापासून thanks असं म्हणून. तर प्रेक्षकांनो चला सेलिब्रेशन झालंय. तर समीर म्हणतो आणि आमच्याकडून तुला thank you. आणि मग परत सगळेजण thank you असं म्हणतात. अशा पद्धतीनं सेलिब्रेशन घरातलं छोटंसं का होईना मस्त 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 असं पार पडलेलं आहे. आता पुढे काय घडणार आहे ते बघूया. तर प्रेक्षकांना इथे बघा समीर काहीतरी करतोय तो पण सीमा येते आणि म्हणते समीर मगाशी मी तुला बोलले होते ते तू आईंशी काय बोलणं कधी बोलणार आहेस? तर समीर म्हणतो नाही माझ्या काही लक्षात नाहीये. मग आईना जे बक्षीस मिळाले त्यात तुझा सुद्धा हिस्सा आहे, त्यातले अर्धे पैसे तुला कधी मिळणार आहेत? तर समीर म्हणतो तुला एवढी साधी गोष्ट कळत नाही काय सीमा, ते जे पैसे जे काही आहेत ते आईने जिंकलेत ते पैसे ती स्वतःसाठी नाही, ती आपल्या नाही आमच्या घरासाठी वापरणार आहे. तर सीमा लगेच म्हणते, आमच्या घरासाठी म्हणजे? तर लगेच समीर म्हणतो की हो अर्थात, म्हणजे काय आहे, कारण गेली कित्येक वर्षात हे घर तुझं आहे किंवा त्या घरासाठी तुझी काही आपुलकी वगैरे आहे असं मला कधीच वाटलं नाही, त्यामुळे आमचं घर. तो प्रेक्षकांनो सीमा लगेच समीर असं म्हणत ओरडत येते आणि मग आता प्रेक्षकांनो समीर बघा कसं बोलतोय आणि म्हणतो, बरोबरच ऐकलेस तू, काही चुकीचं ऐकलं नाहीयेस, कधी वाटलं ग हे घर तुला स्वतःचं, आणि काय चालवलंय तू, अर्धे पैसे घे अर्धे पैसे घे असं म्हणत समीर आता चिडलाय. तो म्हणतो पुढे, बोरथळ केटरिंग कंपनीमध्ये माझी पार्टनरशिप फक्त 35% आहे आणि उरलेले 65% आई आणि स्वीटीचे आहेत. आणि मुळात या स्पर्धेमध्ये भाग कुणी घेतला होता? आईने घेतला होता ना. बोरथळ केटरिंग कंपनीचा आणि या स्पर्धेचा काय संबंध आहे असं समीर विचारतो. कोण जिंकले स्पर्धा? ऐकलेस तू? कोण जिंकले स्पर्धा? काय ऐकलेस तू? कोणी जिंकले स्पर्धा? तर सीमा लगेच म्हणते तुझ्या आईने. तर समीर म्हणतो म्हणजेच त्या पैशांवर हक्क कोणाचा आहे? तुझ्या आईचा. तर लगेच समीर म्हणतो सही जवाब, करेक्ट. मग हा परत प्रश्न आपल्यामध्ये आला नाही पाहिजे. नाही, हे एक लक्षात घे सीमा, माझी आई तिथे बोरथळ केटरिंग कंपनीची रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून गेली नव्हती, फॉर्म तिने भरला होता, स्पर्धाची ती जिंकले, पैशावर अधिकार तिचा आहे. आपल्यामध्ये परत हा विषय येता कामा नये, पैशावर अधिकार फक्त तिचा आहे, माझाही नाही आणि माझा नाहीच तर बाकी कुणाचाच नाही असं समीर म्हणतो आणि विषय संपला. परत या विषयावर चर्चा नकोय असं याचं चांगलं सुनावलंय बरं का समीरने. आणि सीमा बघा लगेच कशी तशी अशी हाताच्या घड्या घालत ना अशी वेगळी वेगळी तोंड करत तिथे उभी आहे. काय सीमाचं या डोकं आणि काय असं, अजून ती मिताली आली नाहीये म्हणून बरं आहे. तरी प्रेक्षकांना बघूया काय होतंय ते. आई इकडे शमिकाला ना छान असं पांघरून घालतात बरं का, शमिका झोपली आहे. त्याच्यानंतर बाबा आलेत आणि बाबा आईना हाक मारतात शुक शुक. आणि मग प्रेक्षकांना आई विचारतात बाबांना, अहो तुम्ही अजून जागे आहात? तर बाबा म्हणतात हो, तुला पाहिल्याशिवाय झोप येत नाही ना मला. तर आई म्हणतात आज बराच रोमॅन्टिक मूड दिसतोय हो तुमचा. तर प्रेक्षकांना बाबा म्हणतात का असू नये का? तर आई म्हणतात असावा, पण मग या ना या बाजूला. तर बाबा एकदम म्हणतात, एक गप्पच होतात आणि म्हणतात खरंच मी त्या बाजूला यावं असं तुला वाटतंय का? तर आई म्हणतात हो खरंच. तर बाबा म्हणतात मग ना आधी ही भिंत पाड असं सांगतात बरं का. आणि म्हणतात तू ही भिंत पाड, मी असा चालत चालत तुझ्याकडे येईन, असा घराला वळसा घालून नाही येणार असं बाबा म्हणतात. तर आई म्हणतात अहो पण ही आत्ता कशी? तर बाबा म्हणतात ते सगळं तू ठरव, म्हणजे मी तिथे यावं असं तुला वाटत असेल ना तर तू ही भिंत पाड. प्रेक्षकांना आता यांनी काहीतरी नाटक केलं पाहिजे. तर आई आता परत म्हणतात आणि झोपायला जात असतात. परत बाबा आईना हाक मारतात शुभा. आणि मग आई म्हणतात काय? आई बाबांच्या जवळ येतात म्हणतात, बाबा म्हणतात गुड नाईट. तर आई हसतायत बरं का, गुड नाईट. आणि परत आई झोपायला जातात. तोपर्यंत शुभा, आणि मग बाबांना आईला चक्क इकडे फ्लाइंग किस देतात. आई म्हणतात अहो काय हे? शमिकाकडे एकदा बघतात बरं का आणि शमिका झोपले तिथे. तर बाबा म्हणतात काय झालं? तर आई म्हणतात काही नाही. आणि परत आई परत जात असतात शुभा.
तर आई विचारतात आता काय? तर बाबा म्हणतात आता काय, परत दे ना. तर आई विचारतात काय देऊ परत? तर बाबा म्हणतात मी तुला दिलं ते आणि मग परत पाठवायला नको. तर आई म्हणतात काहीतरी काय, झोपा आता, गुड नाईट असं म्हणत आई पण येऊन झोपल्यात. पण प्रेक्षकांनो, आईंना तीच तीच गोष्ट सारखी आठवते की बाबांनी सांगितलेलं आहे की आता ही भिंत तू पाड, मी तुझ्याकडे चालत चालत येईन. आता आई त्यासाठी काय करणार आहेत बघूया आपण. तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. इकडे आईंची स्वच्छता चालू आहे. दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली आणि आईंना तिथे ना राखी दिसते. आई ती राखी हातामध्ये उचलतात आणि मग म्हणतात राखी, अगो बाई यावर्षी भाऊंना राखी पाठवायची विसरलेच मी. आणि म्हणतात असं कसं झालं माझ्या हातून, आमचं लग्न झाल्यापासून आजपर्यंत एकही वर्ष मी त्यांना राखी बांधायला किंवा पाठवायला विसरले नाहीये आणि यावेळी असं कसं झालं माझ्याकडून. त्यांना वाटलं असेल कदाचित मित्र तर आपल्या रागावलाय, तर आता वहिनीसुद्धा रागावली की काय, यांचा गैरसमज नाही झाला म्हणजे मिळवला, असा विचार आईंच्या मनामध्ये येतोय. आणि आई म्हणतात किती वाट पाहिली असेल भाऊनी माझ्या राखीची. आणि प्रेक्षकांनो, आई मात्र आता हरवल्यात बरं का, जरा म्हणजे तंद्रीत असल्यासारख्या झाल्यात. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. आईंचा चेहरा जरा उतरलेलाच आहे. आई इकडे ना काहीतरी स्वयंपाक करतायत. स्वीटी येऊन विचारते आई काय करताय तुम्ही, तरी सुद्धा आईंचं लक्ष नाहीये. तर आई अहो काय झालं? तर आई म्हणतात अगं काही नाही गं, नाश्त्यासाठी ना उपमा बनवते असं सांगतात. तर स्वीटी म्हणते द्या इथे मी करते. तर आई म्हणतात अगं असू दे बाळा, करते मी. तर स्वीटीचा पण चेहरा उतरलाय बरं का. तर आई विचारतात स्वीटी काय झालं, तुझा का चेहरा असा उतरलाय? तर स्वीटी पण इमोशनल होऊन म्हणते आई काय आहे ना, म्हणजे कल रक्षाबंधन थी ना, तो मुझे मेरे भाई की याद आ गई. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटीकडे आई बघून हसतात आणि मग स्वीटी म्हणते आमच्या इकडे नॉर्थला ना खूप खूप धूमधडाक्यात रक्षाबंधन साजरं करतात. आणि प्रेक्षकांनो आत्याबाई आल्यात बरं का पाठीमागे, त्यांचं बोलणं चालू आहे तोपर्यंत. तर इकडे स्वीटी सांगते पण काही नाही, मी समीर दादाला राखी बांधली. आणि आत्याबाई एकदा म्हणतात आणि हो ओवाळणी पण घेतली चांगलीच. तर प्रेक्षकांनो आता स्वीटी आणि आई दोघी जणी चमकून इकडे आत्यांकडे बघतात. स्वीटी विचारते ओवाळणी ओवाळणी म्हणजे? तर प्रेक्षकांना आत्याबाई म्हणतात अगं ओळणी ओळणी नाही ग, ओवाळणी ओवाळणी असं म्हणतात. ते जाऊ दे तुला नाही कळायचं नाही असं म्हणतात आणि विषय बदलतात बरं का इकडे. आता आत्याबाई म्हणतात शुभा अगं खायचं कर काहीतरी, पोटात नुसती आग पडलीये, या सकाळपासून ना चहा नाही नाश्ता नाही, असंच करतात का तुमच्यात पाहुणचार? आता एवढे दिवस झाले त्यांनी अजून पाहुणचार पाहुणचार चालूच आहे बरं का आत्याबाईंचा. तर आई म्हणतात सॉरी वंस, तुम्ही बसता का बाहेर, मी 5 मिनिटात उपमा करून आणते. आणि मग प्रेक्षकांना आई उपम्याच्या तयारीला जातात. तर ना आता लगेच आत्या स्वीटीला म्हणतात आणि काय गे तू, हे बघ तू नुसती बोलतच बसणार आहेस की काही करणार आहेस, अगो तिला जरा मदत कर ना म्हणजे लवकर होईल सगळं असं म्हणतात, नाहीतर सकाळचा चहा दुपारी मिळायचा असं म्हणतात. आणि स्वीटीला म्हणतात काही कामाची नाहीस तू, कामचोर आहेस, जरा तिला मदत कर म्हणजे सगळं लवकर होईल आणि तिकडनं निघून जातात. तर स्वीटी म्हणते या आत्याबाईंना ना कधी सरळ बोलायलाच येत नाही, कायम नुसतं ना टोमणे मारत बसतात, नुसत्या टोचून बोलत असतात असं म्हणते इकडे. आणि आता प्रेक्षकांना आत्याबाई लगेच ना बाहेर जाऊन बसलेत बाबांजवळ आणि म्हणतात तिथे, यशा काय रे ही झाडांची अवस्था, काय पाणी बिणी घालता की नाही? तर बाबा म्हणतात हो हो घालतो ना, पाणी घालतो, बिणी नाही घालत असं म्हणतात आणि हसायला लागतात तिकडे. तर आत्याबाई कशा बघतात बघा बाबांकडे. तर बाबा म्हणतात घालते घालते ग स्वीटी, घालते पाणी. तर लगेच आत्याबाई म्हणतात स्वीटी घालते पाणी, हा सासू बरोबर बोलायला गुलू गुलू वेळ मिळाला तर बाकीच्या कामांना लक्ष देईल, मग बाकीकडे पाणी घालेल, बोल बोल तुला काय बोलेल. तर बाबा म्हणतात नाही म्हणजे ताई तुला ना या घरात एकही गोष्ट अशी दिसत नाही का ग ज्याची कंप्लेंट करू नये, तू थोडं कौतुक करावं अशी एकही गोष्ट नाहीये का या घरात? तर लगेच आई येतात म्हणतात आणि म्हणतात अहो करतात त्या कौतुक, खरंच करतात कौतुक, आणि आता माझी चूक झाली चहा आणि नाश्ता द्यायला जरा मलाच वेळ झाला, घ्या घ्या चहा आणि उपमा घ्या असं म्हणत बाबांना आणि आईंना आत्यांना इकडे ना आई नाश्ता देतायत, चहा देतायत आणि म्हणतात बघ यशा सकाळचा चहा आत्ता मिळतोय मला, माझ्या घरी सकाळी 6 वाजता चहा घेते मी असं म्हणतात. तर बाबा खुणेना आईंना दाखवतात बरं का. आई म्हणतात लगेच वंस उद्यापासून वेळेवर देईन चहा मी, तोपर्यंत उपमा खाल्लाय आणि आत्याबाईंनी तोंड वाकडं केलंय. तर प्रेक्षकांनो आत्याबाई कशा म्हणतात बाय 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 नको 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 मी काही बोलतच नाही आणि मी काही बोलणारच नाही असं म्हणतात बरं का. आणि बाबांना पण कळत नाही एकदम काय झालंय. यशा तू खाऊन बघ उपमा, तू खा आणि सांग तिला. तर बाबा उपम्याचा घास घेतात बरं का प्रेक्षकांनो. आणि मग काय म्हणतात बघा बाबा, बाबा उपमा खाऊन सांगतात आईंना, शुभा उपमा ना अळणी झालाय. मग आई पण म्हणतात अरे देवा देवा गडबडीत मी मीठ घालायची विसरली की काय, सॉरी सॉरी हा, थांबा वंसा मी नीट करून आणते. तात्याबाई म्हणतात नाही नको, बाहेर मात्र मस्त बक्षीस मिळवते 5 लाख 5-5 लाखाची आणि घरात मात्र तू ना 0 0 असा टोमणा मारतात बरं का. जरासे एक वेळ मीठ कमी झालं तर काय लगेच चालू झालं आत्याबाईंचं. बाहेर मात्र चांगले चांगले पदार्थ बनवायचे आणि हे सगळे अळणी पदार्थ. तर आत्याबाईंनी म्हटल्यानंतर बाबा म्हणतात अगं काय ताई. तर आई म्हणतात अहो वंस सॉरी चूक झाली माझी, मी उपमा परत परतून आणते, द्या नवा करून आणू का? तर आत्या म्हणतात काही नको, मला तुझा उपमा पण नको, चहा पण नको, माझा मी चहा करून घेईन असं म्हणत ना आत्याबाई आतमध्ये निघून गेल्यात बरं का प्रेक्षकांनो इकडे. तर आई म्हणतात अहो सॉरी मी चूक झाली, मी नीट करून आणते, द्या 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 मी नीट करून आणते असं म्हणत ना आई आतमध्ये घेऊन जातात प्रेक्षकांनो ते सगळं. आणि आई निघून गेल्यानंतर बाबा काय विचार करतात, बाबा म्हणतात मनातल्या मनात शुभाचं काहीतरी बिनसलेलं दिसतंय, नशीब एवढं तरी कळालं बाबांना की काहीतरी बिनसलंय म्हणूनच आईंचं असं चाललंय ते. तर आई इकडे ना आता स्वयंपाक करतायत बरं का, छान असे पोळ्या करतायत इकडे. आता बाबा आलेत आईंच्या जवळ तरी सुद्धा आईंचं लक्ष नाहीये. आई मात्र आपल्याच विचारात इथे हरवलेल्या आहेत. बाबा आईंना हाक मारतात येऊन शुभा असं म्हणत. तर ना त्याच्यानंतर आई बघतच नाहीत, पण तरी सुद्धा बाबा जोरात हाक मारतात शुभा. आणि मग आई म्हणतात अहो. तर बाबा विचारतात दचकलीस का आ?
काय झालं? तर आई एकदम म्हणतात, काही नाही. तर बाबा म्हणतात, अगं कधीपासून मी आलोय, तुझं लक्षच नाहीये. तर आई म्हणतात, अहो ते जरा कामात होते ना म्हणून. तर बाबा म्हणतात, अगं कामाचंच बोलतोय मी, अगं काय चाललंय तुझं शुभा हे, असं म्हणून विचारतात. चहात साखर जास्त, उपम्यात मीठच नव्हतं, असं कधी होत नाही तुझ्याकडून. तर आई म्हणतात, नाही ते मनात ना तर काही बोलत नाहीत आई, सारखे विचार येत आहेत आणि जरा ना चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय. तर बाबा विचारतात, का गं? तर आई म्हणतात, अहो काय झालं ना, मी ते भाऊंसाठी पाठवायला म्हणून ना राखी घेऊन ठेवली होती आणि या स्पर्धेच्या गडबडीत त्यांना पाठवायची विसरून गेले, म्हणून ना असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय हो सारखं मला. तर बाबा म्हणतात, अगं पण राखी पौर्णिमा तर काल होती ना. तर आई म्हणतात, तेच ना, मी राखी पाठवली नाही ना त्यांना म्हणून तर. तर बाबांना असे मान डोलवतात. तोपर्यंत शुभा वहिनी असा आवाज आलाय बरं का, ए शुभा. आणि मग बाबांचं तोंड बघा कसं झालंय. आई विचारतात, भाऊंचा आवाज होता? तर बाबा म्हणतात की हो त्याचाच, त्याचा आवाज. मग परत ना प्रेक्षकांना इकडे बाबा आणि आई दोघं जण आहेत स्वयंपाकघरात. तर भाऊ तिकडनं म्हणतोय, माझा आवाज इलो का नाही? तर बाबा म्हणतात, त्याचा आवाज कोणाला ऐकायला येणार नाही असं कधी होईल का? कर्णकर्कश भाऊ, तुला हुरहुर लागली होती ना, भाऊ नाही आला, भाऊ नाही आला, घ्या आला, बिलेटेड रक्षाबंधन साजरा करायला आला, असं लगेच ना बाबा आईना बोलतात. आई गॅस बंद करून बाहेर गेल्या तर बाबा हसतात. तर भाऊंचं इकडे चाललंय, श्या घरात कोणीच कसं नाही अजून. आणि भिंतीकडे वगैरे बघतात, पाणी वगैरे पितायत, आता पाणी पिऊया असं म्हणतात. तर प्रेक्षकांना ना आई धावत धावत स्वयंपाकघरात आल्यात बरं का आता आणि म्हणतात, भाऊ भाऊ तुम्ही आलात, तुम्ही कसे काय आलात? तर भाऊ म्हणतात, कसं काय म्हणजे मुंबईची एसटी घेतलंय, डेपोत घातलंय आणि तडक इलय, तर थांबा मी पाणी आणते असं म्हणत आई जात असतात. तर भाऊ म्हणतात, नको नको, घेतलंय मी पाणी, मीच आलंय, मीच घेतलंय आणि मीच पिलंय, आता फक्त मला तुझ्या हातची चाय हवी असं म्हणतात. तर प्रेक्षकांनो बाबा आलेत बरं का तेवढ्यात तिकडनं. तर भाऊ बाबांकडे बघत राहिलेत आणि बाबा एकदा भाऊंकडे बघतात, आईंकडे बघतात आणि काहीच न बोलता काही न रिॲक्ट करताना बाहेर जातात. तर भाऊ म्हणतात, बघलंस बघलंस कसं गेलं तो, असा काय राग असता काय? तर आई म्हणतात, भाऊ तुम्ही काही काळजी करू नका, सगळं ठीक होईल बघा, तुम्ही मला भेटायला इथवर घरी आलात ना त्यातच मला समाधान आहे. तर भाऊ म्हणतात, मग काय करू, तू विसरलास तुझ्या भावाक, तुझी राखी येते ते म्हणत वाट बघलंय आणि शेवटी मी स्वतःच इलय. तर आई म्हणतात, खरंच भाऊ माझ्या मनाला चुटपुट लागून राहिली होती हो, अशी कशी विसरले मी, ते ना स्पर्धेच्या गडबडीत राहून गेली राखी पाठवायची, आणून सुद्धा ठेवली होती मी. तर भाऊ म्हणतात, स्पर्धा कसली स्पर्धा? तर आई म्हणतात, अहो डब्यात काय या नावाची स्पर्धा होती आणि मग चित्रकला स्पर्धा काय असं म्हणतात. तोपर्यंत स्वीटी आली बरं का तिकडनं, भाऊ काका नमस्कार करते असं म्हणत ना प्रेक्षकांनो स्वीटी पण येऊन ना छान अशी नमस्कार करते आणि मग स्वीटीच सांगते, अहो भाऊ काका आमच्या आईनी ना डबा बनवण्याच्या स्पर्धेत भाग घेतला होता आणि त्यात आमच्या आई पहिल्या आल्या आहेत असं म्हणून कौतुक करते. भाऊ म्हणतात, काय सांगतस काय, अरे वा वा वा.
ही तर चांगली बातमी दिलीस असं म्हणून जरा कौतुक करतायत आणि म्हणतात तुका सांगताय स्वीटी, हिच्या हातचा जेवण म्हणजे ना पर्वणी असता गो पर्वणी. तर स्वीटी पण मानबीन डोलवते आणि प्रेक्षकांनो आई भाऊंकडे ना कौतुकाने बघतात. चला आता रक्षाबंधन चांगलं सेलिब्रेट होणार का बघूया, कारण आता सीमा नावाचं जे वादळ आहे ना घरात ते कान भरायला तयारच आहे. कारण उद्याच्या भागात अहो बाबा आपल्या घरात काय बघते मी, भाऊ आलेत, तर लगेच बाबा पण अगदी नाटक करतायत आणि काय ग काय झालं असं विचारतायत. तर सीमा सांगतेय भाऊ काका किती जोरजोरात ओरडतायत आणि प्रेक्षकांनो भाऊ आता म्हणतायत आईंना उद्या जाताना की तुझ्या हातचं जेवलो तृप्त झालो. तोपर्यंत प्रेक्षकांनो भाऊ निघणार तोपर्यंत बाबांनी आता भाऊंना हाक मारली. नेमका आता या दोघांच्यात काय बोलणं होणार, बाबांचा रुसवा जाणार का भाऊंवरचा ते बघूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.